आज आपण खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आज मी तुम्हाला खारे शेंगदाणे बनवण्याच्या दोन पद्धती दाखवणार आहे. चला तर मग बघूयात हे खारे शेंगदाणे कसे बनवायचे. कधीही खारे शेंगदाणे बनवताना असे मोठे शेंगदाणे घ्यायचे. इथं मी दोन कप इतके शेंगदाणे घेतले आहेत. आता गॅसवरती एका कढईमध्ये चार कप इतकं पाणी घेतलं आहे. यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे व या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण शेंगदाणे मिक्स करून घेऊयात. आता हे शेंगदाणे सहा ते सात मिनटं आपण मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती झाकण ठेवूनसुद्धा हे शेंगदाणे शिजवू शकता, पण याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. एक सात मिनिटांनंतर हे शेंगदाणे शिजलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीवरती काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे आपण या चाळणीवरती असेच दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे याच्यामधील पाणी पूर्णपणे निघून जाईल. दोन ते तीन मिनिटांनंतर हे शेंगदाणे आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे शेंगदाणे फॅनखालीसुद्धा थंड करून घेऊ शकता. आता गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये एक वाटी मीठ घेत आहे. हे मीठ आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं गरम झालं की आपण थंड करून घेतलेले शेंगदाणे या मिठामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. एकदम सगळे शेंगदाणे न टाकता थोडे थोडे करत आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना ते मध्यम गॅसवरच भाजायचे. हे शेंगदाणे आपण मोठ्या गॅसवर भाजले तर ते व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. शेंगदाणे भाजताना आपण एकसारखे हलवत या शेंगदाण्यांना भाजून घ्यायचं आहे. याला मध्येच असं सोडलं तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळं एकसारखे हलवत आपण हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अगदी सहा ते सात मिनिटांमध्येच हे शेंगदाणे भाजून तयार होतात. या शेंगदाण्यांच्या वरचं साल निघायला सुरुवात झाली की ओळखायचं आपले शेंगदाणे भाजलेले आहेत व अशा पद्धतीनं एखाद्या झाऱ्याच्या मदतीनं हे शेंगदाणे या मिठातून काढून घ्यायचे.
तुम्हाला इथं दिसत असेल अगदी सहजपणे या शेंगदाण्यांच्या वरची साल निघत आहे. मी याच पद्धतीनं बाकीचे सगळे शेंगदाणे भाजून घेत आहे. आता ही झाली आपली शेंगदाणे भाजण्याची पहिली पद्धत. आता आपण शेंगदाणे भाजण्याची दुसरी पद्धत बघूयात. इथं मी गॅसवरती एक कढई अगोदर गरम करून घेतली आहे. त्याच्यानंतर गॅस पूर्ण बारीक केलेला आहे व जे सुरुवातीला शेंगदाणे वापरले होते त्याच्यातीलच हे दोन कप शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणे आपण गॅसवरती एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. इथं शेंगदाणे भाजताना गॅस पूर्णपणे बारीकच ठेवायचा आहे, म्हणून सुरुवातीला कढई अगोदर गरम करून घेतली होती. हे शेंगदाणे मोठ्या गॅसवर भाजले तर आतपर्यंत भाजले जाणार नाहीत, त्यामुळं हे शेंगदाणे आपण बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. एक सहा ते सात मिनिटांमध्ये हे शेंगदाणे चांगले भाजले जातात. इकडे शेंगदाणे भाजत आहेत तोपर्यंत मी इथं मिठाचं पाणी तयार करून घेत आहे. त्यासाठी मी एका वाटीमध्ये चार चमचे इतकं पाणी घेतलं आहे व त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे. आता हे मीठ ह्या पाण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. आता इथं आपले शेंगदाणे चांगले भाजलेले दिसत आहेत. शेंगदाणे भाजले की त्याची वरची साल पटकन निघते. आता इथं आपण जे मिठाचं पाणी तयार करून घेतलं होतं ते पाणी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथं जर तुम्हाला कमी मीठ वापरायचं असेल, म्हणजे तुम्ही जर कमी मीठ खात असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी केलं तरीही चालेल. आता हे मिठाचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत बारीक गॅसवरतीच आपण हे शेंगदाणे परत एकदा भाजून घेत आहे. इथं गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर हे शेंगदाणे करपण्याची शक्यता आहे. अगदी एखाद मिनिटभर फक्त आपण हे शेंगदाणे एकसारखे हलवून घेतले तरी या शेंगदाण्यामधलं पाणी पूर्णपणे सुकतं. इथं तुम्हाला दिसत असेल फक्त एक मिनिटभरामध्येच हे शेंगदाणे पूर्णपणे ड्राय झालेले आहेत. एक थोड्या वेळासाठी हे शेंगदाणे आपण या कढईमध्ये असेच ठेवून द्यायचे आहेत. आता इथं मी गॅस बंद करत आहे व हे शेंगदाणे थोडेसे पसरून या कढईमध्ये असेच ठेवून देत आहे.
दोन ते तीन मिनटं हे शेंगदाणे या कढईत असेच ठेवल्यानंतर परत थंड होण्यासाठी एका दुसऱ्या ताटामध्ये ओतून घेत आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, अशा पद्धतीनं बनवलेले शेंगदाणेसुद्धा खूप छान भाजले गेलेले आहेत व ते चवीलासुद्धा तितकेच छान लागतात. तुम्हाला मी दोन्ही पद्धतीनं भाजलेले शेंगदाणे दाखवत आहे. तुम्हाला यातली कोणती पद्धत आवडते किंवा तुम्हाला कोणत्या पद्धतीने भाजलेले शेंगदाणे जास्त आवडले हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.